बंधुस्वनी, एकदाव पाणी, वायू आणि अग्नी या तिन्हीसमा जोरदार वाद चालू होता. प्रत्येकजण म्हणे की मीच श्रेष्ठ शे, महान शे. पाणी म्हणे मी शे तर सगळं जग शे. पाणी जर राहाव नाही तर सगळी पृथ्वी कोल्ली वई जाईन, लोकेसले जीवन जगणं कठीण वई जाईन. तेवढामा वायू बोलना, एक टाइमले पाणी नाही राहावाव ते चालीन, पण हवा तर पाहिजेच पाहिजे, म्हणीसनी मी श्रेष्ठ शे. हाई ऐकीसनी लगेच अग्नी बोलना, पाणी आणि वारापेक्षा सुद्धा ऊब महत्वानी शे, उष्णता जरुरी शे. उष्णता जर राहावाव नाही तर माणूस थंडागार पडी जाईन. अग्नीशिवाय, उष्णताशिवाय बाकी काहीच महत्वानं नाही. त्या तिन्हीसना असा वाद चालू होता आणि तेवढामा तठे एकदम तेजस्वी व्यक्ती यस. आता ही तेजस्वी व्यक्ती येवानंतर सगळा जण चर्चा करतस की हाई व्यक्ती कोण शे, हाई कोठेन येल शे. तेवढामा अग्नी बोलना की मी त्या तेजस्वी व्यक्तीजोगे जास आणि सगळी माहिती विचारस. अग्नी त्या तेजस्वी व्यक्तीजोगे जास व तेसले विचारस, तुम्ही कोण शेत, तुम्ही कोठेंग येल शेत? तवय ती तेजस्वी व्यक्ती अग्नीले उलट प्रश्न विचारस, तुम्ही कोण शेत? तवय अग्नीले राग येस आणि अग्नी चिडीसन सांगस, मन नाव तुमले माहिती नाही का? मी अग्नी शे, अग्नी. ते ऐकीसनी ती तेजस्वी व्यक्ती परत विचारस, तुम्ही काय करतस? अग्नी संतापमा तेसले सांगस, अहो सर्व ब्रह्मांड मी 0 मिनिटामा बाई टाकसू, मना पराक्रम तुमले माहिती नाही का? तवय ती तेजस्वी व्यक्ती बोलस की वहीन तुमना मोठा पराक्रम, पण मना काही ऐकामा नाही. जर तुम्ही पराक्रमी वशात तर हाई आठे पडेल एक धाकलीशी काडी शे, हाई बाई दखाडा तुम्ही. तवय अग्नीनी आपल्या सगळ्या ज्वाला प्रज्वलित कर्यात, पण ती धाकली काडी तेना गई काही पेटणी नाही. तवय तो खाली मान घालीसनी निघी गया. नंतर तठे वारा उना आणि वारानी त्या तेजस्वी व्यक्तीले प्रश्न विचारा, तुम्ही कोण शेत? तवय तेसनी पण वाराले उलट प्रश्न विचारा, तुम्ही कोण शेत? वाराले राग उना, तो अहंकारी भाषामा बोलना, अहो मी वारा शे वारा. हाई ऐकानंतर ती तेजस्वी व्यक्ती बोलणी, म्हणजे तुम्ही काय करतस मग? तवय वारा सांगस, अहो मी पर्वतना चेंडू करी टाकस, झाडेसले मुयासकत उपटी फेकस, पाणीले मी नाचाडस, प्रचंड लाटा निर्माण करस, मना पराक्रम तुमले माहिती नाही का? वारा तेसले संतापमा विचारस. तवय ती तेजस्वी व्यक्ती सांगस, मी काही तुमना पराक्रम ऐकेल नाही. एवढा जर तुम्ही पराक्रमी शेत तर हे आठे पडेल एक काडी शे, हाई तुम्ही उडाई दखाडा, तवय तुमले मी मानसू. वारानी आपली सर्व शक्ती लाई दिदी, पण ती धाकलीशी काडी काही वाराले जागावरतीन हलावता उनी नाही. वारा सुद्धा खाली मान घालीन निंगी गया. असा पद्धतमा सर्व वाद करणारा चुपचाप उभा राहीनात. तवय ती तेजस्वी व्यक्ती तेसले सांगस, भाऊस्वनी, तुम्ही सर्वा ताकदवान शेत, परंतु मी श्रेष्ठ, मी मोठा असं म्हणीसन काय तुम्ही झगडा करतस? हाई जगमा कोणी श्रेष्ठ नाही आणि कोणीच कनिष्ठ नाही. म्हणून तुमनाकडे जी शक्ती शे त्यांना अहंकार तुम्ही बाळगू नका, गर्व करू नका. बंधुस्वनी, अतिशय चांगला संदेश देणारी हाई कथा शे.
आता अहंकार म्हणजे काय? भाऊसवनी, अहंकार म्हणजे मीपणा, घमेंड, गर्व. आणि हाऊ अहंकार प्रत्येकमा रास आणि हाऊ अहंकार रोजच वाढत जास. कारण आपले हरभराना झाडवर चढावणारा लोके रोजच भेटतस आणि मग आम्ही पण लगेच हरभराना झाडवर चढी जातस. मी भलता हुशार शे, मी भलता बुद्धिमान शे, मना पण लईच पैसा शेत, असा अहंकार लोकेसले व्हई जास. आणि ह्या गर्व करामा जवळना माणसे तुटी ग्यात तरी चालीन, पण गर्व करणारले काही फरक पडत नाही. हाऊ अहंकार आपले पुढे जावामा अडसर ठरस. एकदा एक राजा आणि तेना गुरु जंगलमा फिरी राहतात आणि फिरता फिरता गुरुनी राजाले प्रश्न विचारा की तुनं राज्य कसं काय चालू शे, तुना राज्यमा लोके सुखी शेत का? असा प्रश्न विचारानंतर तो राजा गुरुले सांगस की मना राज्यमा सर्व काही चांगलं शे, लोकेसना साठे आम्ही कायम तत्पर राहतस. हाई ऐकानंतर गुरुले तेना बोलामा अहंकारना दर्प वाटना आणि तो दूर करासाठी गुरुनी रस्तामाना छोटासा दगड उचला. त्या दगडना खाली खोलगट भागमा पाणी होतं, तेनामा धाकलसं एक बेडूक होतं. दगड उचलानंतर त्या बेडूकनी उडी मारी. गुरु त्या राजाले बोलना, या बेडूकनी पण तुम्ही चांगली व्यवस्था लायेल शे. हाई वाक्य ऐकानंतर राजाना बोलामा नम्रता उनी. भाऊसवनी, आपला अहंकार दूर करणं हाई गोष्ट कठीण शे, पण अशक्य नाही शे. सर्वासले हाई जमीन असं नाही. माणूस अडाणीपणामा, अज्ञानीपणामा अहंकारनी मोठी सेवा करस आणि स्वतःनाच पायवर कुऱ्हाड मारी लेस. काही लोकेसना अहंकारमुळेच जगमा युद्ध व्हईनात. हिटलरना अहंकारमुळेच दुसरं महायुद्ध व्हईनं. नाझी पक्षना अहंकारमुळेच ज्यू जमातनी कत्तल व्हईनी. आजपर्यंत जगमा जेवढा बी रक्तपात व्हईना, तो अहंकारमुळेच व्हईना. तुम्ही कितली बी प्रगती करा, नाव कमाडा, यश मिळावा, पण अहंकारना वारा तुमले लागू देऊ नका. तुमना मनमा अहंकार उना म्हणजे तुमनी प्रगती थांबनीच असं समजी ल्या. जो माणूस नम्र आणि शांत रास, तेनं नाव सगळा लोके काढतस. ते म्हणतस ना, उथळ पाणीले खयखयाट भलता रास. समुद्र शांत आणि गंभीर रास, पण रिकामी घागरमाईच आवाज जास्त येस. ज्या माणूसना मनमा सुंदर विचार राहतस, जो नेहमी नम्र रास, तो कधीच अहंकारी होत नाही.